मित्रांनो, कर्णाने तरी जंगलामध्ये द्रोणाचार्याचा पुतळा करून शिक्षा घेतली असेल ना, परंतु माझ्या भीमरायाने अस्पृश्य असल्यामुळे शाळेच्या बाहेर बसून शिक्षा घेतलेली आहे. प्रचंड बुद्धिमान असणारे, शेतकऱ्याचे कैवारी, दलित समाजाचे राजा, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवास जाणून घेऊया. त्यांची शैक्षणिक वाटचाल. महू येथील लष्करी छावणीमध्ये चौदा एप्रिल एकोण अठराशे एक्क्याण्णवमध्ये सुभेदार रामजी आणि भीमा भीमाबाई यांच्या पोटी जन्म झाला. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांचं सातारा येथील प्राथमिक शाळेत नाव घातलं आणि त्यानंतर अठराशे शहाण्णवमध्ये त्यांच्या आयुष्यात खूप मोठी वाईट गोष्ट झाली, म्हणजेच त्यां त्यांची आई भीमाबाई यांचं मस्तक शूळाने निधन झालं. त्यानंतर ते चौथीची परीक्षा पास झाले आणि एकोणीसशे सातमध्ये मॅट्रिक परीक्षा पास झाली. अस्पृश्य समाजातील पहिले व्यक्ती होते की ते मॅट्रिक परीक्षा पास झाले, त्यामुळे त्यांचं सत्कारसुद्धा करण्यात आला होता. आणि एप्रिल एकोणीसशे आठमध्ये त्यांचं विवाह भिकू धोत्रे यांच्याशी विवाह करून दिला. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी वीस एप्रिल एकोणीसशे अकरामध्ये बडोदाचे संस्थापक सयाजीराव गायकवाड यांनी भीमरावांना शिष्यवृत्ती देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर शिक्षण झाल्यावर बडोदाच्या करारानुसार पंधरा जानेवारी एकोणीसशे तेरामध्ये भीमराव बडोदाच्या मिलिटरीमध्ये अकाउंटंटच्या पदावर पंच्याहत्तर रुपये दरमहा रुजू झाले. त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप वाईट गोष्ट झाली. त्यांच्या सतत मागं असणारे त्यांचे वडील दोन फेब्रुवारी सुभेदार रामजी यांचं निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये सर्वात मोठी योगदान आणि हात असणारे ते म्हणजे त्यांचे वडील. पंधरा मे एकोणीसशे पंधरामध्ये भीमरावाने दररोज अठरा तास अभ्यास करून ईस्ट इंडिया कंपनीमध्ये कोलंबिया विद्यापीठात एम एची पदवी घेतली. त्यानंतर जून एकोणीसशे सोळामध्ये भीमरावाने पी एच डी पदवा पदासाठी the National Divide of India या हिस्टॉरिकल स्टडीसाठी प्रबंध कोलंबिया विद्यापीठात सादर केला व अकरा अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सोळामध्ये लंडनमध्ये Master of Science and Science इकॉनॉमिक्समध्ये प्रवेश घेतला ना. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे सोळामध्ये लंडनमध्ये ग्रे इन बॅरिस्टरचा अभ्यास करण्यासाठी लायब्ररीमध्ये नाव नोंदवले. त्यानंतर एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सतरामध्ये शिष्यवृत्तीची मुदत संपल्यामुळे त्यांना पुन्हा भारतात यावे लागले आणि सरकारी नोकरी रुजू झाले. त्यामुळे त्यांना दीडशे रुपये प्रतिमहा पगार होता, परंतु ते महार असल्यामुळे त्यांना कोणी राहण्यासाठी जागा देत नव्हते. त्यामुळे ते पुन्हा मुंबईला आले आणि त्यानंतर एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे अठरामध्ये हंगामी शिक्षक म्हणून त्यांची प्राध्यापकपदी निवड झाली. त्यानंतर त्यांनी अस्पृश्य लोकांसाठी काहीतरी करायचं हे ठरवलं. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी अस्पृश्य आणि दलित समाजासाठी त्यांची बाजू मांडण्यासाठी मूकनायक पत्र सुरू केलं आणि त्यानंतर त्यांनी पंधरा मार्च रोजी प्राध्यापकाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी बावीस मार्च रोजी बहिष्कृत भारत ही पहिली परिषद भरवली. त्यानंतर शाहू महाराजांनी त्यांचं खूप छान वर्णन केलं. ते म्हणाले की भीमराव व तुमचे सोने करणार आहे व तो केल्याशिवाय राहणार नाही, तो एक दिवस साऱ्या भारताचा पुढारी होईल. व त्यानंतर भीमरावांनी पुन्हा आपलं शिक्षण करण्याचं ठरवलं आणि लंडनला जाऊन त्यांनी बॅरिस्टर ही पदवी घेतली. पाच जुलै एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी मुंबई न्यायालयात वकिलकी सुरू केली. आता चला जाणून घेऊया त्यांचं कार्य. एकवीस मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. ते तळे महाराणी बांधले होते, त्यामुळे ब्राह्मणांनी त्यांचं शुद्धीकरण केलं. ह्याच कारणामुळे भीमरावने चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता व त्यांनी पुन्हा समाजाच्या व दलित समाजाची बाजू मांडण्यासाठी तीन एप्रिल एकोणीसशे सातमध्ये बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केलं. चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये समतेचा कार्यप्रचार करण्यासाठी समाज समता संघ ही संस्था स्थापन केली. एकवीस जून एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये अस्पृश्य समाजाच्या जागृतीसाठी समता हे पत्रक सुरू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य खूप आहे. त्यानंतर त्यांनी अस्पृश्य लोकांना व विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये काही वसतिगृह सुरू केले. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी नाशिक येथे त्यांनी परिषद भरवली. काळाराम मंदिरासाठी सत्याग्रह केला. हा सत्याग्रह तिथून पुढे भाऊराव गायकवाड यांनी पस्तीस वर्ष चालवला. भारत स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये काही मतभेद झाला. महात्मा गांधी यांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यामुळे चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पुणे करार झाला व सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सदोतीसमध्ये भारत सरकारचा कायदा सार्वत्रिक निवडणूक झाल्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अठरा उमेदवार उभे केले होते. त्यापैकी चौदा उमेदवार निवडून आले. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य भारताची पहिली मसुदा समिती स्थापन केली व तीस ऑगस्ट रोजी आंबेडकरांना त्याचा अध्यक्ष केलं व त्यानंतर आपला भारत स्वतंत्र झाला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्वातंत्र्य भारताची पहिली राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेत स्वीकृत केली आणि ती संविधान सभेने स्वीकारसुद्धा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी कॉलेजेस सुरू केले. आजचे संभाजीनगर येथे एकोणीस जून एकोणीसशे पन्नासमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एज्युकेशन सोसायटीतर्फे काही कॉलेजेस सुरू केले व चौदा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्नमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि खूप वाईट गोष्ट झाली ते म्हणजे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये या महामानवाचं निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही कार्य कमी नव्हतं, त्यामुळे भारत सरकारने चौदा फेब एप्रिल एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार भारतातला सर्वात मोठा पुरस्कार म्हणून मानला जातो. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य खूप जास्त, त्याचं आपण वर्णन करावे तितकेच कमी आहे. हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जय भीम, जय शिवराय.